नाही रे खोल, इकडे आत खोल आहे, इकडे या साईडला खोल आहे समोर आहे ना. हा पाहू शकताय हरकुळचा डॅम आहे आणि हे मागचं वॉटरफॉल आहे त्याच्या. निलेश भाई आपले आहेत खाली आणि आपण पूर्ण फॅमिली सोबत आलो. तर बघा एकदा दाखवतो, व्ह्यू दाखवतो तुम्हाला डॅमचा पूर्ण. पाहू शकता असा व्ह्यू आहे डॅमचा. आणि पाणी स्वच्छ आहे, एकदम पाणी स्वच्छ, खूप छान आहे. भाई इथं आपल्याला एक आपला मित्र भेटलाय कोल्हापूरचा, प्रणीत, आणि त्याचा भाऊ सुद्धा आहे इकडे. करतो थांब. ए उत्तमा भाई ये, भाई हाय ये, वर ये, पाणी जास्त पुढे, पुढे जास्त मेलं पाणी. हय हय मध्ये पाणी असतं जास्त.
खरंच हरकुळ हा डॅम खूप छान आहे आणि पाणीसुद्धा एकदम क्लिअर आहे. आम्ही सर्वांनी इथं खूप एन्जॉय केला आणि पावसामुळे डॅम ओव्हरफ्लो होऊन त्याचं रूपांतर धबधब्यामध्ये होतं आणि इथं पोहण्यासाठी वगैरे ठीक आहे लहान मुलांसाठी आणि सगळ्यांनीच इथे खूप एन्जॉय केला, लहान मुलांनीसुद्धा केला. तर तुम्हीसुद्धा येऊ शकता फॅमिलीसोबत इथे एन्जॉय करण्यासाठी. तर मिरॅकलच म्हणावं लागेल. योगायोगाने इथं आपल्याला आपला एक मित्र भेटला. त्याचं हरकुळात गाव आहे गांगोवाडी येथे. तर त्याने आग्रह केला की गणपतीच्या दर्शनासाठी या, डेकोरेशन पाहण्यासाठी या. तर आम्ही त्याच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्या घरी निघालो.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
प्रणित रासम यांचं दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन असतं आणि यावर्षी त्याने किल्ल्याचं डेकोरेशन केलं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराज, मावळे दाखवलेत त्याने त्यामध्ये आणि बाप्पाची अशी गोड अशी मूर्ती आहे. तर खूप छान डेकोरेशन केलं होतं त्याने. काही 2-3 दिवसामध्ये त्याने डेकोरेशन कंप्लीट केलं होतं हे. आणि यंदाचं आपलंही डेकोरेशन अशा प्रकारचंच होतं थोडंफार, पण भारी डेकोरेशन केलं आहे प्रणितने.
तर आज सातवा दिवस आहे आणि आज आमच्याकडे गणपतीचं विसर्जन आहे आणि आज आम्ही चाललो आहे खोंड करायला, कारण की गणपतीच्या मूर्त्या आपल्याकडे मोठ्या आहेत. तुषार साहेबांची पण गणपतीची मूर्ती मोठी आहे, त्यासाठी आज आपण खोंड करायला चाललो आहे नदीला. थोडं पाणी बघणार आहे केवढं आहे, केवढं वाढलं आहे, तर त्या हिशोबानं खोंड करायचं आहे. पानं वगैरे लावायचे आहेत. तर माझ्यासोबत आहे तुषार, पाहू शकता तुम्ही. तुषार, आपल्या सबस्क्रायबरला काहीतरी सांग.
आता आपण कोण बनवणार आहे. गणपती जरा मोठे आहेत,
त्यासाठी थोडी आता जरा मेहनत करायची आहे.
दगड वगैरे लावून कोण बनवायची आहे.
आणि हा जो चारा दिसतोय तो पण बघूया, कट करता आला तर करायचा.
हम्म. अरे सांगाल तिकडे छत्री घेऊन गेलेली, पाऊस आला ना.
तुषार, पावसाबद्दल काय सांगायचं बाबा तुला? पाऊस कसा आहे आपल्याकडे?
पाऊस एकदम जोरात आहे.
पाऊस काय ऐकत नाही भाई. मालवणी बिलवणी काहीतरी बोल, मालवणी भाषेत काहीतरी सांग.
पाऊस मालवणच्या म्हणून
पाऊस लय या पडता मरणाचो.
पाऊस भरपूर पडता, एकदम येता.
तर मागे ढग बघू शकतास, ते ढग भरले आहेत पुरे पावसान.
थोड्या वेळाने परत लागतो पाऊस.
पाऊस काय तर असाच फुलता पडता एकसारखं. तर बघूया त्यांनी काय बनवलं आणि या काय
दोघे जण पुढे गेले आहेत.
आता बनवतात, दगडाचे आवाज येतात आपटताना बिपटताना. आणि ह्या आपला मंदिर हा महापुरुषाचं मंदिर आहे माझ्या मागे. ह्या बघा, ह्याचा बांधकाम आपल्या राणे साहेबांनीच केला आहे थोडा. तर पाहू शकताय आपल्या वाडीतले आहेत हे कोण बनवतायत. आणि पाणी पाहू शकता तुम्ही, गुडघ्याच्या वर थोडं पाणी आहे. कदाचित तुषारचा गणपती बुडू शकेल इकडे. पाऊस थोडा थांबला आता, त्याच्यामुळे दगड लावायला मिळतात आम्हाला. आणि आम्ही इथं पाणी अडवतोय दगड लावून, जेणेकरून पाण्याची उंची वाढावी आणि गणपती बाप्पाचं व्यवस्थित विसर्जन व्हावं आणि मूर्ती ही बुडावी पाण्यामध्ये. तर तुषार पण आहे तिकडे, खूप मेहनत घेतोय. आणि वाडीतली माणसं सुद्धा आहेत, आमचा रोहन आहे, प्रमोद काका आहेत, पवन काका आहेत.
तर बघा, या पद्धतीनं दगड लावून पाणी अडवायचं काम चालू आहे, पाहू शकताय. आणि त्यानंतर झाडाची पानं टाकतोय जेणेकरून तो बांध तुटायला नको. जर वरनं जर पाणी आलं ना जास्त प्रमाणात, पाऊस जर वाढला तर वाहून जाता कामा नये. ठीक आहे, पाऊस फक्त यायला नको आज, विसर्जन व्यवस्थितरित्या होईल बाप्पाचं. हा बघा तुषार, उचलता काय रे दगड? पाणी बघ तुझ्या गणपती एवढा हा काय, बस ना, हाय बुडतो ना, बस झाला पाणी.
नाही तुझं लावूया, हाई एक लाईन लावूया, लाईन लावूया.
हे हा हय लाईनीत लाग रवतले.
ही अजून ती रेती काढ, अजून ती रेती काढ अजून.
बारकी
बारकी बारकी काढ. ऐका ना, रेती रेती काढ.
जा बघा.
यो
पाणी पाणी
भया
काय करता?
उचलता वाटतं दगड, दगड उचलता.
मोठं येता
नाही होतो, मोठं येता काय?
नको आई
नाही होतो, गेल्या वर्षी काय झालं?
लागली आहे ना तो.
नाही, तिथे रेती सारखं रेती काढ पहिली तिथली.
नाही भरपूर काय असेल.
तिथे तिथे दगडाखाली.
आता काय भरपूर मोठं.
भरपूर आहे.
तुषार ग्रास कटर मशीन घेऊन आलाय, वाटेवरचं जे रान वाढलंय ते कट करण्यासाठी. बघा.
गणपती नेण्यासाठी.
हो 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 हो.
तो शेण लावला शेण.
या.
बरोबर.
हो, भरपूर द्या. पुढच्या वर्षी लवकर या. बस.
हा, हे पाय बघ.
वरती आहेत बघा, भरपूर आहेत.
गणपतीची माय वात निघालेली आहे मध्ये.
कुठे? कसली?
घेतलं, बस झालं.
कोणती?
लावलेली ना, ती वात निघाली.
वर ठेवून द्यायचं, ऑटोमॅटिक पेटणार.
त्यांना दे.
तो लावलाय.
मुलं कोण?
तो बघ, तो लावलाय.
बांध बाई, पाठी बांध. चल बघूया काय आहे.
मोरया मोरया.
अरे कोण आहे? थांबा ना जरा.
पप्पा मागे, पप्पा मागे.
पण घेतला का?
थांब एक मिनिट, लगेच थांब. थांब थांब.
चला.
लय घाई केला तरी तुम्ही.
हाय विशा, हाय कर, हाय हाय.
सो फायनली आमच्या बाप्पाचं विसर्जन होत आहे आणि राकेश ॲज युजल आपल्या प्रथेप्रमाणे डोक्यावरून बाप्पाला घेऊन जातात. त्यानुसार घेऊन राकेश आलाय नदीबरोबर.
तर आज आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे आणि आम्ही नदीवर आलो आहे, जिथं आम्ही विसर्जन करतो. पारंपरिक पद्धतीने डोक्यावर घेऊन गणपती नेण्याची पद्धत आहे. तर सर्वांचे गणपती आले आहेत. तिथे आता आरती होईल आणि गणपती विसर्जन केला जाईल.
हो, तशी डान्स करतो.
रियांशी,
हे बाय बाई, इथे काय?
हे बघ.
दिविशा.
दिविशा.
हाय कर.
मोरया. मोरया.
दिविशा, हाय कर.
होय महाराज. मोरया. कडक कडक असू दे.
नीलाला पकडू दे, नीलाला पहिला पकडू दे. आमचा झाला. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. सगळे एकत्र घेऊ नको, सगळे गणपती एकत्र घेतले तर लफडा होणार. हळूहळू थांब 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 थांब, घाई करू नको, थांब. हा मग इथेच आणायचं होतं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. हा लय मोठा दगड आहे. हा इथेच, हा इथेच आहे. हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी. गेला गेला. थांब थांब, घाई नको करू. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा फिरव, नको नको, येऊ नको, येऊ नको, फिरव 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 फिरव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती लीर की पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर अशा तऱ्हेनं आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. ए यश, गावात किती आले? शीतल, शीतलकडे भरपूर पैसा आहे. तुषार.
घ्या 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 घ्या, स्वीट घ्या.
बस झाले, बस झाले, बस झाले, बस झाले.
खाली पेर झालो.
देवेशा.
हळूच काढून टाकायचं.
<laughs>
व्हिडिओ आला, व्हिडिओ तुझ्याकडे.
आला आला, हे घ्या. प्रसादाचं वाटप चालू आहे आता.
रोहन, थोडे दे रे खायला.
होय.
बसलेल्यांचं हे दाखव. भले बसलेल्यांचं.
होय ना, हे चांगले आहेत.
बसलेल्यांचं घे.
कुठे बसलेत? कोण बसलेत?
सगळे बसले.
त्यांना घेतला मी मगाशी कापताना. हा, बरोबर आहे. रोहन, द्या बाबा. मोरया.
मोरया.
पिशवी कुठे आहे आपली? काकी, पिशवी घ्या.
धाये कोणाकडे होते? धाये भेटलेच नाही.
पिशवी कुठे आपली?
फळं किती पाहिजे रे?
फळ फळ घ्या ना, तुषार वाटतोय.
फळांना पिशवी पाहिजे होती आपल्याला.
हे बघा, ह्याच्यातच ठेवा, घरात गेल्यावर वेगळे करा.
जरा पटापट पटापट घ्या.
द्यावा बा काहीतरी.
हे घ्या. हो घ्या हो.
चला बाय यश, बाय.
बाय कर, बाय कर.
गणपती बाप्पा मोरया.
हे घे जा.
ते आता माझ्याकडे.
तर अशा तऱ्हेने आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. गणपती बाप्पाचा सर्वांनी निरोप घेतला आहे. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे खूप सारे व्हिडिओ घेऊन येईन मी तुमच्यासाठी. तर चला, गणपती बाप्पा मोरया.